लगे गौरव काय देईल लगेच
मग फोटो काढ रे.
काही नाही, साधा
गौ. हा.
चांगला रंग मारला काही तुला रंग.
हं.
अरे बाबा, बैल मारत नाही मला.
नाही नाही, मी ना, अरे मी ना आणि मी ना.
असं कोणाला बोलव, मालकाला बोलवत नाही, डायरेक्ट येऊ.
मारतो देव.
काय अंगावर का?
हा.
मग तुला मग काढ बाबा, आम्ही दोघं जण काढ. अरे घे.
हा.
थांब.
मैदिन मग दुसरी.
हो बाबा, महिंद्रा थारे बाबा, ती म्हैस काय आता बा बाजूला त्या बाहेरचं
तू माग सर, माग सर, माग सर.
दाखव.
मुंडकं वर करणार असं.
बरं आहे ना, चालते ना तू.
चांगला तरी एवढा लागतो बाण्यालीवर.
बरं आहे ना.
शर्ट गिर्ट घालला.
सारखं.
त्यांना काय होतं, रॉयल शेतकरी. ब्रँड ब्रँड शेतकरी.
कसा आहे आमचा बाक्या?
कोणता पाक्या आहे इथं ह्यो?
लहान बाक्या आहे आमचा हा. नान ठेवून जात नाही, नान ठेवून येतो. पोळ्यात असा आहे.
हा काळा एवढा फोटो.
अरे तुला येतं का? मी तुला सगळं का चालू करून दिलं बाबा.
मोबाईल चांगला आहे रे.
अरे बरोबर येऊ ना रे दादराणी.
नाही पाय ना, बाकीच काळा एवढा ना सगळे.
दादा मग नसला नसला.
हा, बैल गोरा आला ना.
बैल करा मग. घे.
अरे दोन्हीच्या मध्ये बरं आहे ना.
हा, असं करू का?
मग
थांबा.
नाही, थांबा रे.
आंघोळ करून घ्या ना अर्धा थंड पाण्यानं.
अरे घे.
अंग आपल्याकडे व्यवस्था आहे.
अरे दोनदा कपडे बदलले ना, मी बायको शांती तुझी. तू असं होईना रे.
इकडे पाय लावून जायला आता.
या या.
तिकडे थांब रे, मला फोटो काढू. ए
अंकल बाजूला.
सात करोड, सात करोड दिसरली.
इकडे माग मागवा.
<laughs>
सात करोडची चेन दिसरली.
अरे इथे फोनात असेच भारी दिसत्या. तेव्हा आज काढच आम्हाला काळे होऊन द्यायचा.
तू काढ रे बाबा.
मला पाहू दे. नाही, काढ गट कर.
आता कोणता कलर आणला अजून?
कुकू.
दोन गाडी ना.
हम्म.
बस.
कु घेऊन कुठून पाहिजे अंदर तिथे.
एक भारी निघला, एक डुप्लिकेट निघला.
याचा स्टेशन नाही काढा आहे ना.
हा.
पाणी
एक याच्यावर राग भरला वाटतं.
पाणी.
पाणी आण, पाणी आण. हा, ते रड ते बैल.
तू आण.
अय अमोल बाया, त्या राग भरलं ते रड ते.
हम्म. त्याला घातलं मी सकाळी. नाही सगळं टाक.
थोडा रे. ज्यादा किती झालं ना, पतलं सडंग होत ते.
हो. गण काढच बाकी अजून.
आता काळा करून द्या ना, मग गन काढून द्यायचा.
अरे काळा लावतो का लाल लाव ना गन.
त्याला काळा लावणे ना.
काळा काळा पिवळ्या काळा पिवळा.
त्याला नजर लागेल का?
हम्म. आपलं भांडं कसं रंग मला पाहिजे नाही.
हम्म.
थांब, तुला रंग तुम्ही आता झालं तो
भांडलीवर रंग. भांड काही नाही, पिवळा रंग द्याला भांड्याला एवढं काही खायचं नाही रंग. आमचं.
बरे कुठे फुटू काढ.
अरे सारखेच उरल ते.
आता नाही होत.
मायला.
हं, कोणाच्या?
तुमच्या पण भारी होतं.
ते जादा झाली आता काही सांगा.
हम्म. जास्त आलं.
अरे लगेच चिडबिच कर नको करू रे.
लय जास्त आलं रे.
लगेच चिडबिच नको करू.
ब्लॅक ब्लॅक देऊ राहिलो ना बाबा. गॅप गॅप.
अरे बिल्या काय जाता आहे तो ब्लॅक.
अरे गॅप गॅप देऊ ना.
अरे कोण पंधराला
नाही, राज राज.
मावर धरून जरासा त्याला.
जाय ना घरी बा.
नाही, फक्त हे लावणे आता गुलाब.
जा ना घरी.
तेवढं अजून.
रोडवरती आला बाप्पा त्याला वर होतोय.
हा
अरे इथं इथं टेकून मानीवर.
दोन मिनिट थांबणार, धुवायलाच लावतो.
हा. हम्म.
ए, हा, कुठं रे?
तिथे लाव आणि गन बी लाव. हे कोण तोंडाला.
युट्यूबला डायरेक्ट आता तू युट्यूबला पेंटिंग करायला.
डायरेक्ट लोक आहे बाय, लोक पब्लिक पाहते तुला.
ते हा दोन मिनिटं. आता काय झोपला गाडी नाही आम्ही खाऊ रे.
फक्त साधू नको त्याच्यात.
<laughs> शादी नको म्हणे फक्त.
फुगे काय आलं का?
त्याने घेतली कोणाला नाही, आता लोक नाही गेले शाळेत.
हम्म.
काय पप्पा पप्पा हम्म. घरी आता गेला हे नाही आपलं याला घालू नाही.
अरे काल नाही त्याला, काल नाही बळ पतक त्याला.
मग चिपन ती.
मग
हा तो कलर
अरे कालवत नाही त्याला.
कोणता कलर देव? अरे
खाल्लेला लाल.
अरे पप्पा ते सुक्क आहे ना.
अरे सुक्का डायरेक्ट लावून पडतो वाटतं रे.
अरे डायरेक्ट लावणं होतं ते. तू पेंटर आहे
चिपक. अरे
खास आहे
का?
चिपक नाही पाय धु, चिपक नाही.
महाराष्ट्र.
चिपकणार नाही ते.
महाराष्ट्र.
डायरेक्ट तुला असं लाव.
थोडं तरी बोल
इंडिया.
असं.
हा तुला टाकणं पडतं फक्त. कलर नाही देऊ.
हो ना, सुक्क आहे ते आपल्या घोडीचं.
बस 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 बस.
ये रे बाबा अंगावर नीटस.
अरे येऊ नका रे.
हम्म.
डेंजर माणूस तू.
अरे मग असं झटकं ना
डेंजर आहे हो.
माणूस म्हणतो बैल.
ते मी काय टाकलं ते असं.
अरे
अरे डायरेक्ट उभं डायरेक्ट शेपी लोक नेण्या पडतं काढत.
आता थांबणं जर असं काढू असं.
मग आदर कस काय करायला? पेंटर आहे काय तू?
पेंढरा आज आदर काम सोडतो का तिथे बी?
हो
ते माणसं सांगत
चाल भाऊ येतो.
जर बोललं जरी असतं ना.
अरे वल्ल चालत नाही त्याला.
तेच मन कायच लागत नाही.
भाऊ येतो आत्ताच चालला दुसरीकडं.
शेपी.
तेव्हा नाही करत ते.
हो
अजून गण काढत बाकी आला आता आमचा मुरल्या.
दाम मारणं बापा तुझं.
सपोर्ट राहिली ना
कोणाची
त्या बैलाची.
शेपूट सगळी आणली ना रे.
जास्त चालत नाही.
फिरे बाबा.
साधा उचल.
याला तुम्ही चांगलं रंगोल नाही या बैलाला.
कोणाला त्याला तर जास्त जीवाचे पहिले लावलं मी.
केस बाकीत लागली त्याला.
ते सांग सपोर्ट घेतलं नाही नाही
ते त्या आपाकडून लागला.
शेपळे आला येत नाही कधीच ते वारी.
हे काय एक वारी येणंच घेतली सकाळी.
अरे हो का रे, आपले काय बैलच करणं होते ना.
सकाळी या नाही.
उचल उचल हे कागद कागद उचल.
त्यानुसार त्यानुसार रे.
थोडा काय लागत होता त्याला हे धर. थोडा काय लागत होता
अरे आपल्या बैलाला काम येईन रे.
अरे थोडा वेळाला टाकून दे म्हणलं.
अरे आपल्या बांड्याला बी काम येईन ढवळ्याला.
मग ते त्या
अरे जे तर मार त्याचे, मार रे.
आण माझ्याकडे
हां.
आण बरं ते कुठं टाकलं तुम्ही ते गण काढून देत तुला झालं मग.
कसा वाटतं आमचा फेमेस? ते ब्रश लागेल का?
धर धर. नाही नाही
अरे ते काळा चांगला नाही रे, काळा नको लावू दे.
काय मी पहिलेच नाही म्हणलं होतं.
अरे बिनाकली रे तू.
लाल.
लाल लावून.
लाल मन निघणार नाही लाल मन का
अरे यो जरसा वल्ल करून असं फिरून मग, नाही तर कुकाचं बोट.
लाल कुठे
हा. ये.
गोळा कर तिला.
अहो.
अजून कालो नाही का?
नका.
नाही नाही, हा ला अंगठा.
ठीक आहे.
रांगटारी लाव ना असं ते असं चंद्र सारखं नाही पहिले.
राहतो काय का याला घट कर बरं.
अरे किती मोठा आहे तो.
कोळसा कोळसा
नाही याला घट कर. बस बस बस.
पाणी अण्णा हातातून बघ बरं.
पाणी लागणार रे.
पाणी येतो काय?
काळा कधी सांगितलं तू तुला लावायचा?
काळा मी पहिले नाही म्हणलो तो काळा चांगला आहे नाही.
अरे यानं बी भाकर खायला नाही, तो बी भाकर खायला नाही आहे ना?
अरे बस पतला नको करू त्याला, निघणार
ए जा तुम्ही तुला सांगितलं करू.
खरं
बसणार नाही ते.
हा
यानं भाकर खाल्ली नाही, तो बी भाकर खाल्ली नाही आहे ना?
नाही.
तेव्हा म्हणे मला काल्यामध्येच पाहिजे. धर बरं.
लाल
काळा
अहो मी
पिवळा.
कुठं लावत असते माहिती आहे तुला?
लाल पिवळा भारी वाटतो. <laughs>
आता बरोबर वाटलं जास्त.
अहो
शोध रुपये महाराज
लेवल कर आता शेंडी. शेंडी लेवल कर.
इकडे कर ना माझ्याकडे.
खाली बांधेल ते कसं होईल?
यो.
बरं हां.
फाकलं ते एका झटक्यात त्याला.
आज एक टिक्का खाली आहे. बस.
पाय बरं बरोबर पाहिलं लक्षा. त्या काळ्याने बेकार दिसत असतं ते.
बस बस बस, खाली नको, खाली नको, खाली नाही. नाही म्हणलं.
खाली काढशी नाही तर रांगोळी आता खालून सजाकड वर.
याला आणि दिसत.
आपण इकडून इकडून ये ना माझ्याकडून धर.
राय.
हा.
ते पाणीच तर पाणी घालून रे भाऊ.
ते हिरो कोण हे करू काय खाऊ घातलं त्याला?
काय
काय रे?
आताशी गावाला त्याच्या नाकाला.
काय ते काय बदलाय त्याला हिरो ते
ते हिरवं घालून दे नंतर घालून.
कलर घालून.
कर किती खाल्लास त्यानं?
कलर
हम्म.
हा,
च्या कलर खाऊस
हं? आता मलाच माहीत नाही
किती खाल्ला होता?
कलर खाऊस तर काय केलं मग?
मारलं नाही ते. धर याला सारखं ते का
हा, धर बरं तुला.
च्या माय
तुम्ही हात ते नाद धरल्यावर बरोबर काय ते.
कलर त्याच्या पुढं काय ठेवला तरी
आता आताशी गावाला पा बाप्पा.
केमिकल राहतं ना ते.
केमिकल म्हणजे आम्ही जेव्हा मला मारलं सांगितलं मी पसंत झालं.
काय काय माहिती केमिकल.
अरे याला बैलगाडीला बांधलं होतं.
हम्म
कायाला.
लेवल आली पाहिलं?
हम्म
आली का? आली का?
हा ना.
हो ना.
वाचेल
काढायला पाहिजे होती इथं असा कोणतं
हं?
वाचेल काय म्हणा.
कुकू कुकू दे.
ओके.
चालेल ना.
ओके मध्ये कार्यक्रम झाला आता कोंडी.
गोंड्यांचा रट राहिले आता.
म्हणून चला चला. आणि मला शर्ट आणि मला कपडे
ये ते ते परत चला पुढे.
न्हावून घेऊन थंड पाण्यानं थंड पाण्यानं न्हावून घे म्हणलं.
काय आणि मला मा म्हातारे म्हातारे कपडे घेतले.
मी काहीच नाही म्हणलो तुला.
माझे कपडे कुठे ठेवले?
नेऊ का
शेवंती शेवंती
हम्म,
तर
शेवंती बैलपोळ्याची
हॅलो,
चालेल मग मामा सापड.
यानं कलर किती खाल्ला होता रे? हा,
बैलपोळा
अरे हा आपला पेशंट घे बरं याच्या संग. लय मार लय मार खाता रे.
तो गाडीत ठेवलं तोच ना?
तमाम काय ते बायकोच्या
धरा.
ते आता घेऊन घेऊन
गुलाम असलेल्या बैलांना हार्दिक शुभेच्छा.
म्हटलं सांगायला का रोग येतो का रे?
अरे ब्लर दिसत रे याच्यात.
हं, हे काय नीट उभं नाही राहिलं.
हां
मागं जाय ना बाबा तू.
अरे फुल निघला ना.
फोटो निघायच्या टायमाला काळे निघले.
प्रोटीन.
बरं.
हो राव काळे कोण फेकता रे?
नंतर ते वाईट लय येत ते वाटे नंतर दाखवते.
आता फुगे
नाही दाखवत.
हे बाय
आपले फुगे राहिले ना.
बघू
असे दाखवून देत ते डायरेक्ट.
काहून गाड्या.
तर मोबाईल कॅमेरा फॉल्ट आहे.
हा
कॅमेरा फॉल्ट.
आपले फुगे राहिले.
कस काय
हा,
आता फुगे राहिले का?
हा.
फुगू त्याला आता.
आत्ताच नको.
फुगे फोडून टाकेन ते.
मला हात धुते आता आणि पाणी पितो.
एका पन्नीत भरलं पडे चालते.
रेनबो
काय?
हम्म. चिक नमस्कार नमस्कार.
कशाला
पहिले नाही घेऊन चालले ते.
कोण बैल एवढं लवकर?
नाही.
एवढं थोडी एक तशी.
पाच सहा वाजता आहे बोळा. तिरंगा.
किती वाजले अंकल?
हा, चार वाजता झाले.
किती वाजले?
चार दहा मिनिटं घ्या.
हा.
चाल. शर्ट का नाही तर जे आहे ते बी काढून टाक.
अरे
याच्या ना गोळ्या संपेले. त्या कुत्र्या त्या कुत्र्याच्या गोळ्या संपेले. हे शा हा हा.
हा अंकल, काढे. कसा वाटतो आमचा गोंडा? चांगला कापऱ्याला.
अरे नवे लावा ना.
येऊ लावा अण्णा. हे फुलेले त्याला बाणा दोरी.
दोरी घे रे, अरे पुरत नाही.
चाल ना.
नाही तर
आप्पाचे ये याला कलर कमी पडत का?
लावू दे नीट दे.
कस काय?
आम्ही त्याला पोतरून हे काय लावू दे ते हे काय
सपोर्ट चापड. जा निघून जाय जर इकून जाय ना. असं इकडे.
मामा.
हां, लाव पाय बरं.
सर का
अरे जवळून जा साक. पाय कसला.
नाही, जवळून जवळून.
हम्म.
जाऊ दे, जो साधा त्यो मावा हा, चाल.
चलो.
चालेल ते मग.
तुमचे घरचे, <laughs> आमचे आमचे घरचे बाबांचे आमचे
त्यो तर घेणार नाही. मग बाकी आला ना तू घरून येऊ.
आपल्याला बी ते लावणे ना आता कलर.
कोणता लागला आता?
हे नाही आणलं का त्याचं दरसाक चोरून?
हा चल, मी आता जातो.
<laughs>
अरे सकाळपासून तुला फोन लावून होता, फोन तर असा दाखवतो कसं काय लोक.
अरे आता पागल गेला झाला का मग फोन?
अरे लोकांचे अरे
रात सकाळपासून रात्र चोवीस तास चालू होतं माझा फोन.
हा तर ते काय सांगून माहिती का तुला?
हा.
अं, कौर क्षेत्राच्या बाहेर आहे.
हम्म, मी करू शकतो बाहेर या. सगळे करू शकतो.
अं, मग
मी राहणार.
ते असे पहिले लगेच सजून लगे गावात गेले म्हणे.
हा, एवढं लवकर दिलं काय ना.
अरे असं इकडून आलो मी आला नाही पावरलं किती एक वाजला.
<laughs> गावावर
अरे माझ्या डोळ्यात जळजळ करून मी चार वाजेचा उठले रे.
नवकडा.
खरं तू माळवणी लागली की.
मग याच्यात गावावर लावलं ना हे.
आणि मग कोण जाते इकडं?
मिस.
आणि कधी दिसतच नाही.
अरे सकाळी चार वाजता मंडी तर तुम्ही हे गावावर.
आणि मी बी राहतो.
हा तर एक दिवस दिसला तुम्हाला फक्त.
आणि मग काहून नाही आवाज त्याला चहा पाणी प्यायची नाही तू.
या गावावर तोड नाही आता, उद्या पाडवा आहे, उद्या तर काही जमत नाही. उद्या कोणी सोबती राहणार नाही मला.
हा मला खर्च हा.
नाही तर रविवारी मस्त मंडीत.
आता पहिले काही साधलंच नाही रे ते बस.
अरे ते पुसलं ना, ते बसलं ते इकडे रताळू.
या माय.
ते
बाबा आहे का घरी नाही तुम्हाला म्हातारी तीन चार कोणता पी एस आहे म्हणून तू
<laughs>
थोडं नुसतं काहीच नाही वर्किंग वाटली.
अरे त्यानं मोरकी घाल दिलीच नाही.
आणि आपण घालू ना. बाबा राम राम. अरे चांगलं झालं पण त्याला पिवळं करायला पाहिजे आहे ना घरात हळद ना.
ना. पिवळं करायला ते थांबायच नाही. हे. अरे उठ हे. अरे उठ उठ. अरे बसच देऊ शकतोय भर लागत तिच्यानं. हम्म. मंड्या पाहूनच तो घाबरतीन त्याला. हाँ देख भला क्या अभी जमेंगा अपना बैल. होय. फिर मग बाबा लात मारतो बघ ते मागून तसं सामावून घे. ऐ.
नाही मारत ना रे बा. हे कोण
<laughs> अरे चालले का? हा जाऊ जाऊ.
ज्यादा लावणार त्याला सांग मुरग्यान. मग आता मी धर.
अरे मोरक्या नाही ना रे, मोरकी नको, मोरकी काय झालं त्याला.
अरे मग आता आजच्या दिवसला मी धरवलं ना त्याला.
न मोरकी नाही आहे.
आणणार रे.
मोरक्या नाही ना.
नाही.
अरे नाही येत मी काय म्हणतो त्या गावडीचं तर नाही आहे.
अरे लाड्या लाड्या तर मी क्वचित गांधीला आहे त्याला.
नाही दम मार ना. येऊन नाही वंडा आणि लोक घाबरले पाहिजे.
हम्म त्याला नाही याला राहू दे घरी म्हाताऱ्यापेक्षा.
ते नाही ते घरीच बाई.
त्याला ते हे नाही का
काय काय?
ते हे ना रे कवडीचं मार.
हिंगोळ कवडीश माळणी ना, कवडीश माळणी.
मग काय केलं तुम्ही?
अरे ये क्या कलर लगाया ना उसको बांडे को जबरदस्ती. हे कलर चालू ते पिवळा colour.
पी एस I चांगला आहे का?
हम्म.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग झालं नाही तो आज?
झाला काय?
ते करणार ना मला पाहू दे ना.
काय ते नाही होत आज.
आज नाही होत. कधी होईल मग ते?
उद्या. आता संध्याकाळी परत शूट करणं गावात गर्दीत.
तर कशावर केलं ते बघू.
यूट्यूबवर. हे लाईव्ह ते ते संध्याकाळी शूट करणं.
हं.
गर्दीत कोणी भांडणं, बैल
पुरे दाखवून समजा.
झोले मारणारे <laughs> दारू पिणारे.
मग तुम्ही समजा हे करा हा. मी बैल धरतो असं आहे ते.
शूट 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 करतो, कोणी दारू पिणारे डुलती निगडी तिकडी, ती माझ्या वेगळी व्हिडिओ मध्ये. <laughs> मग उद्या आवाज टाकेन, एडिट करीन, संध्याकाळी टाकेन त्याला.
हे का ते तमाशा
आज थोडी जमणार ते. आज रात्री त्याला हे करतो, जोडतो.
एकल्यानंच केलं काही सगळं.
हा.
बाबानं ना बी.
म्या दादा चांगला आहे.
आता तर चांगलं.
तर संध्याकाळी मस्त दारूवाले, नाईन्टीवाले, इकडून तिकडे पळणारे, <laughs> मजा.
आता जरा हिची टाईट केली तुम्ही.
टाईट ढिल्ली करणं, ती ढिल्ल्या होत्या ताणत्या त्या.
असं आहे का?
हम्म. संध्याकाळी मजा येईल ना जरा शूट करायला बी.
याची केली, याची चांगली केली.
हम्म.
काय चाललं? माझं बरं आहे. म्हातारे म्हातारा काय.
वाव.
अरे मस्त मजा आहे ना. हा काय असं बरं आहे बोलते काय सांगायचं तुला कोण सांगितलं रे?
तर काय आलं?
हा त्या दिवशी राम राम बाबा. आम्हाला गुडघे ना हात पाय दुखून.
चालते डोस आता होईल ना नाईन्टी
हो. हा.
नाईन्टी मार्च येणार संध्याकाळी औषध टायनिक.
पगार नाही ना काही नाही ना.
पगार लागा थोडी, काय शंभर शंभर रुपयाचं काम. चला.
चला आता त्याला कट केलं तर कट होऊन जाईन का ते?
हा.
आता आपण यायचं म्हणजे.
हा.
हे असं कट केलं तर हे आता समजा आपण कट केलं तर ते कट होईल का?
हा, नाही, आता याचं काही हे नाही.
हं?
ते सांगा तावा शूट करेल ना एक एक मिनिटाचे.
हं, हं.
ते गावात शूट करून.
मी बी त्याच्यात हे काय?
मग तुला यूट्यूबवर सगळे लोक पाहते जगभरात.
अरे बा, या आता मग मला.
U S A, U S A, Russia, India, Pakistan.
हा. बा. आज सांग ना मग तू पुरं ऑल इंडिया सांग ना.
ऑल इंडिया नाही, ऑल वर्ल्ड्स.
ऑल इंडिया.
पुऱ्या भारतात.
हां.
भारतात नाही, बाहेरचे विदेश, अमेरिका, स्वित्झर्लंड, आफ्रिका, चीन, पाकिस्तान, इस्राईल.
हां. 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 हां.
अनेक शुभेच्छा.
किती वाजले बघू.
कोणत्या बैलांना अनेक शुभेच्छा. थांब. अजून आता संध्याकाळी मस्त भांडण्याचे व्हिडिओ राहील.
हां.
पहिलं <laughs> मारामारी.
मी आहे ना. नाही, भान भांडणं झाली पाहिजे.
पोलीस पोलीसवाले काय पोलीसवाले कसे हाणत्या लोकायला.
नाही, शिल्लक लय बेकार आहे बाबा ते. त्याच्यामुळे काय
अरे गावात मी आता उझबेकिस्तान बोलत आहे. उझबेकिस्तान.
एकला असून.
हा.
तू एकला असून.
काय?
हे गेलं गेलं सगळं
आपला कामच आहे झटकेपट. बैल चारा खाऊन बी मस्त बसले. संध्याकाळी पाच वाजता निघायचं.
हो इकडे. हा अच्छा. निघला हो.
निघला बैल.
खरे मग मला अण्णा.
त्याला अनेक शुभेच्छा. Thank you.
मग मी काय करू? तू तर ते पोर पोर मग काय आलाय आम्हाला झाल्या झालं आणि दाबात असत.
थांब रे, थांब रे, थांब. हेच का बोलते बैल देखो. अरे ते काडी गुतली ना. होत नाही.
हो ना रे.
है है है.
हो ना. कुठे?
एन्जॉय. रे.
हा, पाय लागला तुझं मार.
हे नाही बांधलं.
कुठे बोकड घेऊन फिरतात? बोकड नाही ते काय भाई.
अरे अण्णा ना.
चमचम अंड्यासारखा चमकतोय.
या असं पाहिजे केस आहे मला.
हा, घाबरत ते.
थांब थांब. आपण नीट करून त्याला.
काय तो साज, काय तो बैल, काय तो बैल पोळा.
इकडे बांधलं काय नाही त्यांनी.
असा मारण दिसतो.
आज बोकडांचा आणि बकऱ्यांचा विशेष नाही, ओनली बैल.
सापड सापड सापड.
बैल पोळा.
गाडी आली मांग्या.
कोणाचा रे खुरकुळा?
अ, मांग्या. हा मांग्या.
कोणी हे वाटतं दाभाडे.
बैल घाबरून भरतात मला.
है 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 है.
ए,
अरे पडशान. है है है. हा.
अरे
मेरकर साहेब कुठे चालले? थांबा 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 थांबा.
दोन पायरीवर.
मिरकर कुठे चाललाय? मिरकर का शुभेच्छा द्यायला चालला काय आता मिरकर? सुनील मिरकर थार घेतली काय त्यानं?
हा.
सदा रुपये त्याला वाटतं.
बरोबर पोरगे.
you want करा बा.
एक
अरे काय केलं तुम्ही पहिले बरोबर ते?
एक माग पळतो.
नाही, ते माणूस राहतं माहिती नाही तुम्हाला.
काय बरं झालं का तिरे?
चला भाऊ, जेवण कर. ए अरे ते घाबरू ते याला. आता जेवण वगैरे करावं लागेल आहे ना? जेवण करून घेतो मग कसं संध्याकाळी गेलो. ए यार ते आणलं ते पूजा करायला
दाखवून.
चालू का आम्हाला जेवण करायला?
नाही रे, आता कोणता टाइम आहे?
चाल रे.
मग का नाही
नाही, एकच टाइम येतो.
चाललो घरी, जेवण करतो. गावात जायचं मस्त. तर bye all members, thank you so much.